पहलगाम हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या दोन समर्थकांना अटक करण्यामध्ये नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला यश मिळालेलं आहे. या दोघांनी जे दहशतवादी आत आले होते त्यांना राहायला जागा दिली. ढोक ढोक म्हणजे एक टेम्पररी घर असतं, ज्याच्यामध्ये गुज्जर किंवा बकरवाल ज्यावेळेला आपली जनावरं चरण्याकरता घेऊन जातात पा डोंगरांच्या वरती, तर तिथे काही काय राहतात. तर या टेम्पररी घरामध्ये तरी त्यांना राहायला जागा दिली. याच्याशिवाय त्यांना अन्न पुरवठा केला, पाणी पुरवठा केला आणि त्यांचं दहशतवादी कृत्य करण्यामध्ये मदत केली. पण अर्थात हे शोधण्याकरता आपल्याला पुष्कळ वेळ लागला. याचं कारण असं की त्यांनी या हल्ल्यामध्ये जे चायनीज ॲप्स होती ती वापरली, चायनीज सॅटेलाईट फोन वापरले, तर त्याच्यामुळे त्यांचं कुठलंही संभाषण हे बाहेर ऐकू येत नव्हतं. परंतु आता मात्र एन आय एला यश मिळालेलं आहे आणि ज्या दोघांनी या दहशतवाद्यांना मदत केली त्यांना आपण अटक केलेली आहे आणि मानलं जातं की हे लष्करी तोयबाचे समर्थक होते. परंतु अजून जास्त महत्त्वाचं आहे की जे दहशतवादी ज्यांनी ॲक्च्युअली कृत्य केलं लोकांना मारण्याचं, त्यांनासुद्धा पकडलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला यासुद्धा दहशतवाद्यांना पकडण्यामध्ये नक्कीच मदत मिळेल.